आज पुन्हा सकाळीच गेलो होतो कांद्याच्या रोपाला पाणी सोडायला. पाणी सुरू केले आणि हे औषध मिक्स करत होते. औषध पण सोडायचं आहे पाण्याबरोबरच. आणि हा लसूण आहे आमचा, आता बोटा एवढा उंच झाला आहे तो. त्यात मेथी आहे. नंतर घरी आले मी आणि पार्लरमध्ये जाण्यासाठी तयार झाले. बाहेर ऊन पडले मस्त. थंडी आमच्याकडे कमी झाली आहे आता. सुरुवातीला खूप लागत होती पण आता खूप कमी झाली आहे. गरम होतं आता कधी कधी. आणि आज संध्याकाळी बटाटवड्यांचा बेत होता. सगळं तयारी करून मी वड्यांची हे करून घेतलं आणि नंतर मग वडे सोडले तेलात. तेल जास्त करपले तापलं होतं म्हणून पहिला थोडासा करपला वडा, नंतर ते छान झाले. तर या वडापाव खायला. चला बाय.